उमरखेड तालुक्यातील जुनी तिवडी येथे विठ्ठल रुक्मिणी मंदिरावर कलशरोहणाचा कार्यक्रम आज 1 फेब्रुवारी 2025 रोजी संपन्न झाला आणि या ठिकाणी आजूबाजूच्या परिसरातील शेकडो लोकांनी महाप्रसादाचा ह्या ठिकाणी आनंद घेतलेला आहे. तिवडी गाव हे अतिशय धार्मिक आहे आणि ह्या ठिकाणी आज मोठा कलशरोहणाचा कार्यक्रम ह्या ठिकाणी झाला, कीर्तनाचा कार्यक्रम झाला आणि पंचक्रोशीतील हजारो स्त्री पुरुष राजकीय मंडळी ह्या ठिकाणी येऊन त्यांनी महाप्रसादाचा आनंद घेतलेला आहे. त्या संदर्भात या गावचे सरपंच तथा ज्यांच्या शेतामध्ये हे मंदिर आहे असे श्रीराम पाटील नलवडे यांनी अग्निबाणशी दिलेली प्रतिक्रिया आता आपण ऐकून घेऊया. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर आंबेजोगाईकर, उमरखेड.
मी श्रीराम पाटील नलवाडी, तिवडी. आज रोजी आमच्या येथे कलशारोहण सोहळा कार्यक्रम आमचे आजोबा वामनराव पाटील तिवडीकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ विठ्ठल रुक्मिणी मंदिराची स्थापना सन 1991ला करण्यात आली. मूर्तीची प्रतिष्ठापना श्रीमंत संत स्वर्गवासी बाबा महाराज सातारकर यांच्या हस्ते 1995ला करण्यात आली. आमचे आजोबा वामनराव पाटील नलवाडी 20 सप्टेंबर 1990 रोजी वैकुंठवासी झाली. त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ हे मंदिर बांधण्यात आले. बाबा महाराज सातारकर यांच्या कृपेने या मंदिर काम करण्यात आले. या आजोबांच्या निमित्तानं दरवर्षी प्रतिपदेला त्यांचे पुण्यतिथी कार्यक्रम होत असतो. या मंदिराला बांधून आज 30 वर्षे झालेले आहेत, परंतु कलशारोहणाचा कार्यक्रम राहिला होता. वडिलांच्या इच्छा की माझ्यासमोर कलशारोहणाचा कार्यक्रम करण्यात यावा असं त्यांनी सुचविले. मागील 3 महिन्यापासून या कार्यक्रमाची रूपरेषा आखण्यात आली.
तुकाराम महाराज संस्थान येळेगाव यांचे गुरु स्वामी महाराज उमरखेड यांचे मठाधिपती वामनानंद गुरु यांच्या हस्ते आज कलशाची पूजा करण्यात आली आणि कलशारोहणाचा कार्यक्रम पार पडला. त्यानिमित्त 2 दिवसाचा कार्यक्रम इथं ठेवण्यात होता. काल रोजी पुरुषोत्तम महाराज पोफाळी यांचा कीर्तनाचा कार्यक्रम आणि आज काल्याचा कीर्तनाचा कार्यक्रम माधव महाराज बोरगडीकर यांचा झाला. त्यानिमित्तानं 1 वाजता कार्यक्रम संपल्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम सुरू झाला. भोवतालील पंचकोशीतील मार्लेगाव, लिमगावन, बोरलेगाव, बाबळी, टाकळी, गुरपळी, बेलमंडळ इत्यादी गावातील लोक महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी आले होते. जवळपास राजकीय, सांस्कृतिक, सामाजिक सर्व काही लोकांनी या निमित्ताने इथं भेट दिली आणि प्रसादाचा लाभ घेतला.